Solapur चे माजी महापौर आणि सोबतच विद्यमान नगरसेवक आरिफ शेख यांनी काँग्रेसला रामराम ठोकलेला आहे. प्रणिती शिंदे या सुडाचं राजकारण करत असल्याचा आरोप आरिफ शेख यांनी केला आहे. उमेदवारीचा शब्द देऊन ऐन वेळेला उमेदवारी नाकारल्यामुळे हे पाऊल उचलल्याचं त्यांनी सांगितलं. शेख हे कधीकाळी शिंदे यांचे कट्टर समर्थक मानले जायचे. आरिफ शेख यांचे बंधू तौफिक शेख यांनी एमआयएमच्या तिकिटावर प्रणिती शिंदे यांच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती आणि त्याचाच राग मनात धरत आपलं तिकीट कापल्याचा दावा शेख यांनी केलेला आहे.
म्हणजे वैयक्तिक तुमच्यावर आकस काढला त्याने असं म्हणायचं तुम्हाला?
प्रश्नच नाही. व्यक्तिगत एकदम माझ्यावर काय म्हणतात त्याला, माझ्या भावनेवर किंवा माझ्या याच्यावर त्यांनी डायरेक्ट अटॅक केला.
पण इतके वर्ष तुम्ही त्यां- त्यांच्याबरोबर निष्ठा बाळगली शिंदे साहेबांवर आणि
साहेब शेवटपर्यंत कालपर्यंत मी त्यांच्याबरोबर राहिलो, त्यांच्या म्हणजे साहेबाचा ताईचं नेतृत्व मान्य केलं, त्यांच्या जे सांगण्यावरून ज्यांचा जे आदेश आहे ते आदेश मी पालन केलं. पण अचानक माझ्यावर एवढा अन्याय झाला म्हणून मला हा स्टेप उचवायला लागलो.
काय ठरवलं तुम्ही, दुसऱ्या पक्षात जाणार, कुठल्या पक्षात जाणार काय?
सध्या आता कसं आहे, मला भाजपची शिवसेनेची ऑफर आहे, तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण ज्या वार्डात राहतो तिथल्या समाजातील प्रतिष्ठित नागरिकांची आम्ही मीटिंग घेतलेली आहे, त्यामध्ये चर्चा करून आम्हाला निर्णय घ्यावा.